जुन्नर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकींचा रणसंग्राम सुरू झाला आहे. बोरी बुद्रुक गणात एक नाव सध्या विशेष चर्चेत आहे. सामाजिक, शैक्षणिक विकास कामाचा ठसा उमटवणारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार सुनील यशवंत जाधव हे एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेला चेहरा. आई वडील शेती करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारे, त्याच मातीशी नाळ जुळलेला हा नेता 2010 साली प्रथमच ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून येत गावासाठी समाजकारणाची खरी सुरुवात केली. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, हृदयरोग तपासणी शिबिर अशा अनेक आरोग्यविषयक उपक्रमाची यशस्वी अंमलबजावणी. 2012 साली माऊलीशेठ खंडागळे जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर त्यांच्या माध्यमातून रस्ते, आरोग्य सुविधा, मूलभूत विकास कामे यात सुनील जाधव यांचा सक्रिय सहभाग. नवीन ग्रामपंचायत इमारतीसाठी सर्वप्रथम माऊलीशेठ खंडागळे यांच्या निधीतून 7.5 लाख रुपये मंजूर. त्यानंतर खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि विद्यमान आमदार बेनके साहेब यांच्या प्रयत्नातून साईनगर येथील पावक पूल उभारण्यात आला. 2021 मध्ये बहुमताने निवडून आल्यानंतर नवीन ग्रामपंचायत इमारतीचे काम सुरू. बोरी बुद्रुकुल सुसज्ज ग्रामपंचायत इमारत, दरवर्षी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना आई वडिलांच्या स्मरणार्थ शैक्षणिक साहित्य वाटप, भिल्ल समाजातील पितृछाया हरपलेल्या दोन मुलांचे शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी, मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आमरण उपोषण साखळी, सहकार्यासह सक्रिय सहभाग, सामाजिक सलोखा आणि सेवा, दरवर्षी दिवाळीत मुस्लिम समाजात फराळ वाटप, सामाजिक एकोप्याचा संदेश, महा ई सेवा केंद्राच्या माध्यमातून जाहिराती व दाखले, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून अखंड सेवा, शासन आपल्या दारी उपक्रमातून श्री संभाजी विद्यालयात दाखले वाटप. याच कामाच्या जोरावर यंदा बोरी बुद्रुक गण जुन्नर पंचायत समितीसाठी सर्वसाधारण गटातून निवडणूक लढण्याची तयारी. ज्येष्ठांचा आशीर्वाद, तरुण पाठिंबा, मित्रपरिवाराची साथ. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून जिल्हा परिषदेसाठी जयश्री ज्ञानेश्वर खंडागळे यांना उमेदवारी जाहीर. खंडागळे आणि सुनील जाधव घरोघरी जाऊन मशाल चिन्ह पोहोचत विकासाचा विश्वास देत जोरदार प्रचारात व्यस्त आहेत. कामाचा अनुभव, जनतेशी नाळ आणि विकासाचा ध्यास. बोरी बुद्रुक गणात मशाल पेटणार का, हा येणारा काळ ठरवेल. तुम्हाला काय वाटतं? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.